ओम शांती. चोवीस ऑक्टोबर दोन हजार दहाची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे वेळेच्या गतीप्रमाणे आता विशेष स्वभाव संस्कार परिवर्तन करण्यामध्ये तीव्रता आणा. आज बाप दादा परमात्म तख्त नशीन, भ्रुकुटी तख्त नशीन आणि विश्वाचे तख्त नशीन मुलांना बघत आहेत. हा परमात्म दिल तख्त फक्त ब्राह्मणांसाठीच आहे. भ्रुकुटी तख्त तर सगळ्यांजवळ आहे, पण परमात्म तख्त फक्त ब्राह्मण आत्म्यांच्याच भाग्यात आहे. परमात्म तख्तचे अधिकारी भक्तिमार्गातही माळेच्या रूपात गायले आणि पूजले जातात. कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी असे यांचे गायन होते. मोठ्या भावनेने एक एक मणका जपतात. या परमात्म तख्तचा अधिकार ब्राह्मणांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. इतका नशा असायला पाहिजे. जितका निश्चय असेल तितकाच नशा असेल. बाप दादा आता मुलांच्या चेहऱ्यातून आणि वागण्यातून आत्म्यांना अनुभव करवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्रेसष्ट जन्मांच्या संस्कारानुसार देहभानरूपी मातीमध्ये पाय ठेवला तर दिल तख्त निघून जाते. एक आहे देहभान आणि दुसरा आहे देह अभिमान. बाबा म्हणतात जे मुलं तीन तख्तचे अधिकारी आहेत त्यांना बाबांनी आणखी वेगवेगळे किती झोके दिले आहेत. कधी शांतीचा झोका, कधी सुखाचा झोका, कधी प्रेमाचा झोका. सगळ्या झोक्यांमध्ये झुलायचे आहे. जितका जास्त वेळ बाबांच्या मांडीवर, तख्तवर आणि झोक्यांमध्ये राहाल तितका जास्त वेळ रॉयल फॅमिलीमध्ये, रॉयल घराण्यामध्ये भाग्य प्राप्त होईल.
बापदादा मुलांना एकवीस जन्मासाठी रॉयल घराण्यामध्ये राहण्याचा अधिकार देत आहेत, पण अधिकार घेणे हे मुलांव मुलांवर आहे. ब्रह्माबाबांशी प्रेम आहे तर ब्रह्माबाबांचेही मुलांशी प्रेम आहे. ब्रह्माबाबांनाही वाटते की मुलं रॉयल घराण्यामध्येच असले पाहिजे. बापदादांचे मुलांशी इतके प्रेम आहे की सगळेच म्हणतात सोबत राहू आणि सोबतच जाऊ. आता ब्रह्मा बाबा आणि ब्राह्मण सोबतच आहे, अव्यक्त रूपात आहे तरी सोबत आहेत. बापदादांनी पाहिले मुलांना माया अजूनही सोडत नाही, कारण मायाचेही प्रेम आहे. आजकाल माया विशेष दोन रूपांनी येते, एकतर व्यर्थ संकल्प आणि दुसरा कधीकधी ही लहर येते की मी केलं ते बरोबर आहे, मी काय कमी आहे. व्यर्थ संकल्पांमुळे वेळ वाया जातो. म्हणून बाबा मुरलीमध्ये रोज मनन करण्यासाठी, सेवा करण्यासाठी होमवर्क देतात. मनन करता करता मगन व्हायला पाहिजे. ऐकणे आणि मनन करणे आणि मगन होणे यासाठी बापदादा रोज होमवर्क देतात की मुलांची बुद्धी बिझी राहिली पाहिजे. रोजच्या मुरलीमध्ये चारही विषयाचे होमवर्क असते. मनसाचेही असते, वाणीचेही असते, कर्माचेही अटेन्शन असते आणि दिव्यताचा इशारा तोही दिलेला असतो. या विधीने राहिले तर व्यर्थ संकल्प स्वतःच विदाई घेतील. बापदादांनी पाहिले यादची यात्रामध्ये सगळ्यांचं नंबरवार अटेन्शन आहे, वाचा सेवामध्येही अटेन्शन आहे, पण आपले संस्कार आणि दुसऱ्यांच्या संस्कार परिवर्तन करणे हे स्वभाव संस्कार जे की रॉयल रूपात म्हणतात माझा स्वभाव आहे, हा धारणाचा विषय अजूनही रॉयल रूपात येत राहतो. म्हणून बापदादा इशारा देत आहेत, जी पण धारणांमध्ये कमी आहे त्यावर विशेष अटेन्शन द्यायला पाहिजे. कोणतीही गोष्ट आली तरी पूर्णविराम देता आला पाहिजे. हलचलच्या वेळी जेव्हा संस्कार स्वभावाचा पेपर येईल तेव्हा आतापासून अभ्यास असेल तरच मदत मिळेल. सगळ्यांचे लक्ष आहे बाप समान बनणे. यासाठी सहज साधन आहे ब्रह्मा बाबांचे अनुकरण करणे. म्हणतात ना, पहिले विचार करा नंतर कर्मात आणा. मनसा सेवेने वेगवेगळी किरणे आत्म्यांना देणे याकडे विशेष अटेन्शन ठेवायचे आहे, कारण पुढे चालून याची खूप गरज पडेल. मन बिझी राहीन तर मनमनाभव सहज होईल. मन बिझी राहिल्याने संस्कार स्वभावही सहज परिवर्तन व्हायला मदत मिळेल. ओम शांती.